सीझर का नॉर्मल, पोरगा का पोरगी, कॉमन प्रश्न. तर याविषयी मी आज तुम्हाला जे काय घडलं ते सांगणार आहे. जरा निवांत चला, हे माझ्या हातातलं काम आटपते आणि आज मी जो अनुभव घेतला तो तुम्हाला सांगणार आहे. जरासे हात धुते, झालेत माझी भांडी आणि मस्तपैकी नेहमीच्या ठिकाणी बसून आपण या विषयावरती पंछी बनू उडती फिरू अशा आझाद गप्पा मारू. ओके. एका पाहुण्यांना बघायला मी मॅटर्निटी होममध्ये गेले होते. कुंकू लावते बोलत बोलत. मी असं एक कॉफीचं एक छोटीशी रिकामी झालेली बरणी केली कुंकू ठेवायला आणि हे कुंकू मी असं व्हायब्रेट करून ठेवलेलं आहे व्हायब्रेशनमध्ये, म्हणून मी जाईल तिकडे हे जाताना लावून जाते. पूर्वी बायका लावायच्या अशा कुंकू. तर गेले होते मी मॅटर्निटी होममध्ये भेटायला. तर काय झालेलं, एका ना मुलगीचं तिथं सीझर झालेलं. आता बघा, मॅटर्निटी होम म्हटल्यावर तिथं सीझर आलं, तिथं सोनोग्राफी आली, तिथं नॉर्मल डिलिव्हरी आली, तिथं सीझर आलं, म्हणजे नॉर्मल आणि सीझर ह्या दोन्हीच. तर कसं असतं, जनरली लोकं काय म्हणतात, नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे बाई एकदम स्ट्रॉंग, मस्त मस्त चांगली गोष्ट आहे. आणि जर सीझर झालं तर लगेच बायका काय म्हणतात, काय ते सीझर, आत्ताच्या पोरींचं सीझर, सीझरशिवाय काही नाही बघा म्हटलं. आणि एका बाईची डिलिव्हरी सकाळी झाली, पहाटे सीझर झाले. तर तिला बघायला तिची एक चुलत सासू आलेली. तर म्हणायला लागली, कशानं गं तुमचं सीझर होतं आहे, हां काय खाऊन पिऊन दणदणीत राहत नाही आणि काय नाही. आमच्या टायमाला असं नव्हतं. म्हणजे 9 महिने त्या बाईनं त्रास सहन केलेला असतो. एक बर्डन असतं मनावर, भीती असते एक. तो वॉर्ड बघून, तिथले डॉक्टर बघून, तिथले इन्स्ट्रुमेंट्स बघून किंवा दुसऱ्या पेशंटचं हाल बघून, वरचेवर तपासण्या, सोनोग्राफी करताना ते मनाची काहीतरी एक स्थिती तयार झाली असते, भीती मनात बसली. ते सोडलं, टोमणे मारायला सुरुवात, कशानं तुमचं सीझर होतं आहे आणि आत्ताचे डॉक्टरने मी पैसे काय शिकल्यात, असेल तसं नाही, असं नाही. नॉर्मल होत असली तर सीझर काय काय फेमस आहेत नॉर्मल डिलिव्हरी करायला डॉक्टर. तर काय काय असे आहेत की नसेल सीझर होत तर मुद्दाम पण करणार आहेत, पण हे आहे.
तर त्या पोरींना टोमणे मारून का उपयोग आहे मला सांगा. त्या बिचाऱ्यांच्या ह्याच्यात काय, त्या काय डॉक्टर आहेत का, त्या काय सर्जन आहेत का? हां, बरं, ज्या आजी इतके सल्ले फुकटचे देतात, काय कामधंदा नसल्यासारखे, त्या तर काय MD surgeon मोठ्या त्या ह्याच्यातल्या मास्टर आहेत का सिझरमध्ये किंवा नॉर्मल डिलिव्हरीत? होता एक काळ, पण हे पण लक्षात ठेवायचं की नॉर्मल डिलिव्हरीत मृत्यूचं प्रमाण भरपूर होतं बायकांचं, किंवा प्रॉपर त्यांची काळजी न घेतल्यामुळं अपंग मुलं किंवा त्यांचे डिस्टर्ब, माइंडली डिस्टर्ब मुलं, असे प्रकार होते पूर्वी. किंवा लांबून पाणी आणायला लागायचं, त्यावेळी पोटात बाळ जात होतं, असं होतं. बरं, सुधारणा मिळाली त्या मुलींना, तुमचं काय बिघडते? लगेच नॉर्मल का सिजर ग इस काय या पोरी आत्ताच्या, ज्या अंगात म्हणून जीव नाही, यांच्या कमरा म्हणून धड नाही, असले टोमणं मारायचं असतं. आणि एक सांगायचा राहिला महत्त्वाचा मुद्दा, पोरगी झाली का पोरगा, सिजर झालं पोरगा झाला, बरं झालं, एवढं पोट फाडल्यासारखं, पोरगा तर लोक तर झाला. सिजर झालं आणि पोरगी झाली तर इस एवढं पोट फाडून घ्यायचं आणि पोरगीच होय. आता पुन्हा आणि पुन्हा पोरगी झाली तर पुन्हा सिजर, आई पुन्हा आणि पोरगा झाला तर बरं, तर पहिल्या झटक्याला सिजर आणि ती पण पोरगी. I I I I, ऐकून ऐकून तर हे मी कायमच ऐकत असतो आपण आजूबाजूला. पण डिलिव्हरी झालेली बाई, तिला अजून एक पूर्ण दिवस 24 तास पण झाले नाही, 12 तास पण झाले, लगेच तुम्ही टोमणे मारायला सुरुवात करता. का सुधारायचं बघताय का कसं? मालिका बघताना मात्र अगं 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 काय ती सास, काय ती सून, कशाला असं करायचं. आणि आपल्या सुनांना कशानं तुझी डिलिव्हरी सिजर झालं, करावा विचार तुम्हीच, मी तर ठेवून देते. तर कसला विचार करताय? तुमच्या पण पोरींना अशीच कोणी टोमणी मारलेत का? सोडून द्या, सोडून द्या. म्हणजे जाता जाता सबस्क्राईब करा, लाईक करा, परत कमेंट करा आणि हाईप पण करा. माहिती आहे तुम्हाला हाईप? नसेल माहिती तर माहिती करून घ्या आणि हाईप करा. आणि विषय आवडला असला तर आवर्जून भरभरून आणि उत्तम लिहा. तुम्हाला कोण तसं म्हटलं असलं तरी पण सांगा. बाय बाय बाय, दुसऱ्यांदा.